पालखी भेटीने तिन्ही बहिणींच्या गळाभेटीने रंगला आबलोलीतील शिमगोत्सव. कोकण आणि शिमगोत्सव यांचं नातं अनोखं आहे. गुहागर तालुक्यातील आबलोली येथे आबलोली आणि खोडदे येथील ग्रामदैवता श्री नवलाई देवी यांच्या पालखी भेटीचा तिन्ही बहिणींच्या गळाभेटीचा सोहळा रंगताना दिसला. याच गळाभेटीने शिमगोत्सव उत्साहात, शांततेत व फटाक्यांच्या ढोलांच्या गजरात आनंदाने साजरा करण्यात आला. हा सोहळा प्रत्यक्ष पाहताना डोळ्याचे पारणे फिटण्याचा अनुभव प्रत्यक्ष पाहायला मिळाला. नवलाई देवीची गळाभेट होताना दोन्ही पालखीच्या आतील नारळाची आपोआप अदलाबदल होते, अशी आख्यायिका सांगण्यात येतं.
आबलोली पागडेवाडी येथील मानकरी 9 दिवस देवीच्या नावाने कडक उपवास करतात. मानकरी नवलाई देवीच्या पालखीसमोर सहाणीवर धारदार शस्त्राने स्वतःच्या उघड्या अंगावर हाणून घेतात. मात्र यावेळी कुठल्याही प्रकारची त्यांना इजाही होत नाही की साधे खरचटही नाही किंवा रक्तही येत नाही. एकूणच हा पालखी भेट गळाभेट सोहळा भक्तांसाठी, भाविकांसाठी नेत्रसुख असते. आबलोली खोडदे येथील पालख्यांची श्री नवलाई देवीच्या बहिणींची गळाभेट होत असताना खोडदे येथील दुसरी पालखी एका बाजूला ग्रामस्थ नाचवीत असतात. पहिली पालखी भेटून निघून गेल्यावर दुसरी पालखी आबलोलीच्या ग्रामदेवतेला भेटते. अतिशय शिस्तबद्ध उत्साहात हा सोहळा पार पडला. हा पालखी भेट गळाभेट सोहळा आधुनिक युगातही तितकाच संस्मरणीय ठरतो आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.